ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी व kalyan लोकसभेतील उमेदवार यांच्या प्रचारासाठी होणार आहे सभा. भिवंडी उमेदवार कपिल पाटील यांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भिवंडी आणि kalyan लोकसभासाठी kalyan शहरात 10 मे रोजी सभा होणार होती. मात्र काही कारणाने ती सभा 10 मे ऐवजी 15 मे रोजी होणार आहे. या सभेच्या तारखेत बदल करण्यात आले असून kalyan पश्चिम येथील वर्टेक्स कॉम्प्लेक्स शेजारी छत्रपती शिवाजी महाराज मैदानात ही सभा होणार आहे, अशी माहिती लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची भिवंडी लोकसभा आणि kalyan लोकसभेच्या प्रचाराच्यासाठी संयुक्त सभा जी 10 तारखेला होणार होती, त्याऐवजी ती 15 तारखेला होणार आहे. दुपारी 2 वाजता kalyan येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान वर्टेक्स कॉम्प्लेक्सच्या शेजारी. माझी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, येणाऱ्या 15 तारखेला दुपारी 2 वाजता दोन्ही लोकसभेतील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, अशा प्रकारची आग्रहाची आपल्याला नम्रतेची विनंती.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.